ते दुसरं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिकुंद्रा येथील हा सातवीचा वर्ग आहे. इयत्ता सातवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी उद्या फ्रेंडशिप डे असल्यामुळे स्वतः फ्रेंडशिप बँड हे तयार करत आहेत. स्वतःच्या कल्पनेतून विविध साहित्य आणून हे विद्यार्थी हे फ्रेंडशिप बँड तयार करत आहेत. काय तयार केलं दाखवा सर. दाखवा सर. छान हो. अतिशय चांगल्या पद्धतीने उत्कृष्टरित्या विद्यार्थ्यांनी फ्रेंडशिप बँड तयार केलेला आहे. काही विद्यार्थी करत आहेत.